हॅलो गायज, तर आम्ही गेलो होतो तोरणा गडावर. कात्रजपासून लगभग 50 किलोमीटर अंतरावर तोरणा आहे आणि पावसाचं वातावरण होतं, त्यामुळे थोडाफार पाऊस पण होता आणि इतका सारं फॉग पण होतं. तर आम्ही चालून चालून इतके सगळेजण थकलेलो की थोडा वेळ आम्ही इथे रेस्ट केली, थांबलो आणि पुन्हा निघालो. तर आम्हाला जाता जाता इथे मध्येच बाहुबलीचा धबधबा दिसला. जसा बाहुबली मूवीमध्ये होता तसाच सेम दिसत होता. त्यामुळे आम्ही इथे थोडेफार फोटोज वगैरे काढले, पाण्यामध्ये खेळलो आणि मग पुन्हा निघालो. आणि आता पोचलो आहे गडावर. तर इथं जी खाली दिसत आहे ती झुंजार माची आहे. इथून खाली उतरणं खूपच ॲडव्हेंचरस आहे. आम्ही एका रस्सीला पकडून खाली उतरलो आणि एकच रस्सी आहे, त्यामुळे जातानाही खूप गर्दी होती आणि येतानाही खूप गर्दी होती. अर्धा तास लागला आम्हाला इथून खाली उतरायला आणि फायनली आम्ही पोचलो आहे.